नमस्कार मित्रांनो, ST कर्मचाऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, खुश खबर आहे. ST कर्मचाऱ्यांची दिवाळी गोड होणार आहे. राज्य सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. राज्य सरकारची ST कर्मचाऱ्यांसाठी मोठी घोषणा, कर्मचारी व अधिकारी यांना दिवाळी भेट म्हणून सहा हजार रुपये सानुग्रह अनुदान म्हणजेच बोनस दिले जाणार आहे. महामंडळाला दरमहा पासष्ट कोटी रुपये पगारासाठी वेतनासाठी दिले जाणार आहे. म्हणजेच एस टीच्या सुमारे पंच्याऐंशी हजार कर्मचारी व अधिकाऱ्यांना दिवाळी भेट म्हणून सहा हजार रुपये सानुग्रह अनुदान देण्याचा, तसेच वेतनवाढीचा जो फरक आहे तो फरक या वेतनासोबत देण्यासाठी महामंडळाला दरमहा पासष्ट कोटी रुपये देण्याचा आणि जे काही पात्र कर्मचारी आहे त्यांना दिवाळी अग्रिम ॲडव्हान्स म्हणून बारा हजार पाचशे रुपये देण्याचा निर्णय उपमुख्यमंत्री Eknath shinde यांनी आज जाहीर केलेला आहे. त्या संदर्भात त्यांनी सविस्तरपणे माहिती दिली आहे. तर आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्याकडूनच ही सर्व माहिती बघूयात. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
त्याची थकीत रक्कम जी होती ते पाच महिने अदा केल्यानंतर ती बंद झाली होती. ती थकीत रक्कम तात्काळ सुरू करण्याचा निर्णय घेतला. त्याप्रमाणे शासनाकडून पासष्ट कोटी रुपये त्याच्यासाठी देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर सानुग्रह अनुदान जो आहे सहा हजार रुपये तो देखील दरवर्षीप्रमाणे त्यांना देण्याचा निर्णय बैठकीमध्ये झाला. आणि त्याचबरोबर त्यासाठी जवळपास एकावन्न कोटी रुपये लागतील. आणि जी काही उचल असते सणाची उचल दर वर्षी जी आपण देतो बारा हजार पाचशे रुपये, त्याप्रमाणे देखील ST महामंडळ त्याची पूर्तता करणार आहे. आणि असे एकूण जवळपास पंच्याऐंशी हजार एस टीचे कर्मचारी आणि सर्व अधिकारी यांना याचा लाभ मिळेल. मी आम्ही महायुती सरकार म्हणून मुख्यमंत्री देवेंद्रजी, अजितदादा आणि आम्ही जेव्हा जेव्हा सर्वसामान्य शेतकरी असेल, लाडक्या बहिणी असतील आणि जेव्हा ST कर्मचारी देखील जे आहेत ते देखील अतिशय म्हणजे गाव तिथं ST अतिशय म्हणजे जिथं अगदी रस्ता नाही चांगला तिथं देखील ही ST पोहोचते आणि आपल्या सर्वसामान्य गोरगरीब महाराष्ट्रातल्या जनतेला सेवा देत असते. त्यामुळे दिवाळीमध्ये देखील ST कर्मचारी जो आहे तो कधी दुःखी कष्टी होऊ नये याचा देखील विचार सरकारने केलेला आहे. आणि त्याचबरोबर मंत्री pratap sarnaik यांनी देखील अनेक योजना ज्या या ठिकाणी सुरू केलेल्या आहेत त्यांच्या मंत्रिपदाची जबाबदारी घेतल्यानंतर, तर मला वाटतं भविष्यामध्ये ST स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी अनेक जे रिसोर्सेस आहेत त्याचा अवलंब करते आहे. आणि भविष्यामध्ये ST स्वतःच्या ताकदीवर देखील उभी करण्याचा जो काही प्रयत्न सुरू आहे, याला शासनाला युनियन जे आहेत, इथं आपले बर्गे साहेब आहेत आणि इतरही सर्व लोक, अडसूळ साहेब मगाशी होते, इतर लोक सर्व जे युनियनचे पदाधिकारी होते त्या सगळ्यांनीच सहकार्याची भूमिका घेतलेली आहे. आणि शेवटी सरकार आणि ST कर्मचारी हे काही वेगळे नाही आहेत, त्यामुळे त्यांची दिवाळी देखील गोड व्हावी अशी त्यांची आग्रही मागणी होती. आणि सरकार हे सर्वसामान्यांचं आहे आणि मग ST कर्मचाऱ्यांना देखील सरकार या आजच्या निर्णय बैठकीमधून आम्ही निर्णय घेतलेला आहे.